हॅलो फ्रेंड, नमस्कार. कशात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आज आम्ही नटून थटून कुठं चाललेलो आहोत स्वाती?
आम्ही निघालोय बघा फ्रेंड्स बाहेर. सगळ्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी.
जन्माष्टमीच्या सर्वांना, गोकुळ अष्टमीच्या सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. शुभेच्छुक मिस्टर बिरुदेव अँड स्वाती. <laughs> चला, आपण आज कुठे जाणार आहोत? आपल्या जवळच्याच श्रीकृष्णाच्या मंदिरामध्ये जाणार आहोत. तर आपण लवकरच जाऊयात, कारण आपल्याला खूप लेट झालेलं आहे. 8:15 वाजलेले आहेत रात्रीचे. त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर पोहोचायचं आहे. त्यामुळे आपण लवकरच जाऊयात आणि भेटूयात तिथे. चला.
तर मंदिर खूप छान आहे, आमच्या घराच्या जवळच आहे ते मंदिर.
हा, ते तुम्हाला दिसेलच. येथे काही एक्सप्लेन करायची गरज नाही आहे मॅडम, आपण तिथे जाऊनच बघूयात.
तर बघा तुम्ही मंदिर
चला, ओके.
ओके. तर फ्रेंड्स, पोचलोय बघा आम्ही इथे. खूप गर्दी आहे बरं का या ठिकाणी आज, तुम्ही बघू शकताय. आता आम्हाला रांगेतून इथपर्यंतच यायला अर्धा तास गेला. आता इथून पुढे चाललोय आम्ही. बघा, हा असा काही एंट्रन्स आहे.
हरे राम हरे कृष्णा हरे कृष्णा हरे राम. काय म्हणतात?
तो अवतार आहे कृष्णाचा नागांवरतीचा.
हो का?
ते काहीतरी आहे त्याला म्हणतात. तुम्हाला माहिती आहे का?
सांगा मित्रांनो तुम्ही काय.
तुम्हाला माहित नाही का?
मला काहीच माहित नाही मग.
कृष्ण भगवान गेलते पाण्यात आणि असं काय आहे, स्टोरी आहे त्याच्या मागं.
शेषनाग. शेषनागाची स्टोरी आहे.
बरोबर बरोबर.
कधीतरी ऐकलं. हरे राम हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे राम हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे कृष्णा कृष्ण कृष्ण. चला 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 चला, खाली बघून चल.
बघा गर्दी.
असू दे, पुढे पुढे.
काय म्हणताय?
काय नाही, डोळे बिळे नाही ठेवत. चलो चलो चलो.
थकले काय?
थकत नाही मी.
मग काय थांबले कशाला?
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hari Bol, Hari Bol. Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Hare Rama, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Krishna Krishna, Hare Hare, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare.
जो आकाश हम देखते हैं, जो भी हम देखते हैं इस भौतिक सृष्टि में, सब कुछ भगवान से आया है। अर्थात भगवान से आया है तो किसको जाना किसको चाहिए? भगवान को ही चाहिए। तो भगवान से आया हुआ भगवान को अर्पित कर रहे प्रमोद प्रभु जी बहुत कृतज्ञ हृदय है।
झालेलं आहे दर्शन, दर्शन घेऊन आलेलो आहोत आपण.
बाहेर आलोय आम्ही मंदिराच्या आत्ता जस्ट. खूप गर्दी होती, लाईनला थांबून दर्शनाला आम्हाला किती वेळ गेला?
एक तास.
एक तास गेला बघा. मस्त झालं दर्शन, खूप छान झालं.
आता जायचं चप्पल घ्यायला, चला. अशा तऱ्हेने चप्पल घेतली आहे. प्रसाद भेटलेला आहे, प्रसाद खाना.
स्टिक नाही भेटली मला.
टिक्क नाही भेटली काय? चल मी खातो तर.
खावा तुम्ही. छान आहे का? टेस्टी आहे का?
एक नंबर. फायनली आपण पोचलेलो आहोत घरी. मित्रांनो, आम्ही जाताना तुम्हाला दाखवू नाही शकलो, कारण आम्ही खाली गेलो आणि एवढा मुसळधार पाऊस पडत होता. त्यामुळे स्वाती पळत पळत वर गेली, पळत पळत रेनकोट घेऊन खाली आली आणि रेनकोट घातला आणि आम्ही गेलो. आणि पोचल्यानंतर पण आम्ही खूप भिजलेलो होतो रेनकोटने.
पळत पळत.
हा, पळत पळत आणि भिजलो होतो.
लिफ्टने पळत पळत.
हा, तेच लिफ्टने कशाने का असं ते भिजल्यामुळे आम्हाला तिथे गेल्यानंतर एवढी गर्दी होती, जाताना खूप ट्रॅफिक लागलं, त्यामुळे आम्ही काही तुम्हाला दाखवू शकलो नाही.
पाऊस असल्यामुळे खूप ट्रॅफिक होतं.
आणि मग ते रेनकोट वगैरे चेंज करायचं वगैरे ते खूप अवघड होतं तिथं. त्यामुळं मग आम्ही तिकडे गेलो आणि चेंज वगैरे केलं आणि डायरेक्ट मग आम्ही दर्शनाच्या लाईनमध्ये थांबलो. त्यामुळे आम्ही तुम्हाला सांगू शकलो नाही की आम्ही पोचलो आहे किंवा निघलो इथून आता.
त्यामुळे आम्हाला बोलून व्हिडिओ नाही करता आला. थोडं थोडं पार्ट आम्ही जेवढं शूट करता येईल तेवढं शूट केलंय.
पण आज तुम्हाला बऱ्याच जण ओळखतीलच कोणत्या व्हिडिओ कोणत्या मंदिरात गेलतो. आम्ही गेलो होतो इस्कॉन मंदिरात.
कसं वाटलं तुम्हाला मंदिर? मंदिरामध्ये खूप असं भजन वगैरे चालू होतं, हरे राम हरे कृष्णाचं वगैरे, आणि खूप डेकोरेशन वगैरे केलेलं होतं. मस्त होतं गोकुळाष्टमीचं. आणि कसं आहे, खूप लोकांना माहिती झाल्यामुळे तिथे एवढी प्रचंड गर्दी होती आणि पावसामुळे तर खूपच तारांबळ उठलेली होती. त्यामुळे जास्त वेळ आम्ही काही थांबलो नाही, जस्ट दर्शन घेऊन लगेच निघालो वापस. तरी पण आमचे कमीत कमी 2.5-3 तास गेलेले आहेत तेवढ्याच प्रोसेसला. मग नक्की बघा तुम्हाला कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग, नक्की कमेंट करून सांगा. मंदिराचं दर्शन कसं वाटलं तुम्हाला ते पण सांगा.
लाईक, शेअर, सपोर्ट करा आम्हाला. व्हिडिओज कसे वाटतायत नक्की सांगा.
भेटत राहूयात रोजच. चला बाय.
बाय.